G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मालाड पुष्प पार्क हायवेला सायंकाळी विचित्र अपघात झालाय. एका डंपरने दुचाकीला चिरडल्याची घटना घडली असून या तरुणीचा मृत्यू झालाय. मालाड हायवे पुष्पा पार्क परिसरात हा अपघात झालाय. या अपघातामुळे डंपर चालकांकडून बेदरकारपणे वाहने चालवून इतरांच्या जीवाला निर्माण होणाऱ्या धोक्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. महिन्याभरापूर्वी सुद्धा असाच अपघात या परिसरात झाला होता. भरधाव डंपर चालकाने दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकी डंपरच्या पुढच्या चाकाखाली गेली. डंपरच्या चाकाखाली चिरडल्याने तरुणीचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी डंपरच्या चाकाखाली अडकली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अपघाताची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास दिंडोशी पोलीस करीत आहे. तरुणीची ओळख पटवण्याचे काम अजून सुरूच आहे. G news Maharashtra, Malad.